पाचवड तालुका वाई येथील स्वर सुगंध शहनाई ग्रुपचे अभिजित जाधव यांची थायलंडमधील फुकेट लॉर्ड श्रीमंत गणपती बाप्पा देवालयात गणेश जयंती ते महाशिवरात्रीपर्यंत दररोज सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी सनई चौघडा वादन सुरू आहे. या मंगलमय सेवेबाबत माहिती देताना अभिजित जाधव म्हणाले, थायलंडमधील फुकेट येथे लॉर्ड श्रीमंत गणपती बाप्पाचे भव्य मंदिर बांधण्यात आले आहे. पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराची प्रतिकृती बनवली आहे. माझे गुरुजी पंडित डॉक्टर प्रमोदजी प्रभाशंकर गायकवाड पुणे यांच्या कृपेने मला या ठिकाणी सेवा करण्याची मोठी संधी उपलब्ध झाली. दिनांक 1 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारीपर्यंत दररोज सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी सनई चौघडा वादन सुरू आहे. अभिजित जाधव यांचे आजोबा कैलासवासी सीताराम बापू जाधव हे प्रसिद्ध सनईवादक होते. त्यांची परंपरा पाचवड तालुका वाई येथील सर्व जाधव परिवार सांभाळत आहे. परदेशात प्रथमच धार्मिक ठिकाणी सेवा करण्याची संधी मिळाली त्याबद्दल कला दैवतचा अत्यंत ऋणी असल्याची भावना त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
โอเคมาผมเคลียร์พื้นที่ครับผม แอบไปข้างหลังนะเนี่ยแป๊บเลย ไม่มีอะไรเดี๋ยวไปต่อ